बोला.
नवनाथ थोरात बोलतोय.
बोला.
ओळखलं का?
हां, बोला ना, काय म्हणताय?
ऑनलाईन रेशन कार्ड करायचे तुम्ही किती पैसे घेता फॉर्म भरायचं?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. तुम्ही हजार रुपये घेतले आता एका व्यक्तीचे,
नाही नाही, ज्याचे जास्त ना मा माणसं आहेत हजार रुपये घ्यायचे ना. एक दोन नाव असेल तरच पाचशे रुपये घ्यायचे.
आणि बाकी माई सेवामाई शंभर रुपये घेतात.
नाही, त्याच्याबद्दल काही कल्पना नाही मला.
तुमचं दरपत्रक लावलं का तुम्ही तिथं?
रेशनिंग कार्ड ऑनलाईन करण्यासाठी आपण कुठून पण करू शकतो. त्यासाठी काही आहे सुविधा केंद्रातूनच केलं पाहिजे असं काही नाही.
नाही नाही, दरपत्रक लावले का तुम्ही तुमचं?
हो, लावलेलं आहे, लावलेलं आहे.
एक मिनिट, संजय भाऊ बोलतात ते.
हॅलो.
हां, बोला ना साहेब.
याच नाही करायला पाहिजे दादा. काय आता आमच्याकडे ते कंप्लेंट आल्या ना, ते चुकीचं आहे ना.
नाही नाही, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते.
शंभर घेतात बाबा, दोनशे. तुम्ही हजार रुपये घेतले त्यांच्याकडनं.
बरोबर.
त्यांना ते देऊन टाका, दोनशे रुपये घ्या, बाकीचे पैसे देऊन टाका त्यांना.
चालतं आहे.
येतील तुमच्याकडं ते.
हां.
ठीक आहे.
देऊन टाका त्यांना, देऊन टाका.
हॅलो.
मंचर येथील जनसंपर्क कार्यालयामध्ये मंचर शहरातील व तालुक्यातील अनेक लोक तक्रारी घेऊन येत असतात. त्यापैकी खऱ्या अर्थानं मंचरमधील जी ई सेवा केंद्र होती, गव्हर्नमेंटने खऱ्या अर्थानं लोकांच्या सुविधा करता आणि सुशिक्षित ब बेरोजगार असतील किंवा बाकीच्या महिला असतील या वर्गासाठी सुविधा करून दिली, त्यांनाही उत्पन्न मिळावं आणि लोकांचाही वेळ वाचावा हा उद्देश होता. पण त्याच्यामध्ये काही जी ई सेवा केंद्र आहेत, सगळीच नाहीत पण बऱ्यापैकी काही जे आहेत त्यांनी अगदी हजार रुपयापर्यंत लोकांचे जिथं शंभर रुपये फी आकारायला पाहिजे, दोनशे आकारायला पाहिजे, त्या ठिकाणी हजार हजार रुपये फी लोकांकडनं आकारत अशा कंप्लेंट आमच्या कानावरती आल्या होत्या. त्याची खातरजमा आम्ही केली. त्यानंतर आजला माननीय तहसीलदार साहेब यांना भेटलो, त्यांच्या कानावरती या तक्रारी घातल्या. त्यांनी आश्वासन दिलं की आपण जे रेट चार्ट गव्हर्नमेंटने जे दिलेत ते प्रत्येक ई सेवा केंद्राला लावून टाकू, कुठल्या कामाला किती पैसे द्यायचे याचा रेट चार्ट आहे तो त्या ठिकाणी लावला जाईल असं तहसीलदार साहेबांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलं.